नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्राला आनंदित करणाऱ्या आजच्या ठळक बातम्या. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होणार. रस्त्यावर खड्डे असल्याने उद्यापासून महाराष्ट्रात संपूर्ण टोलमाफी होणार. महाराष्ट्रात शक्ती कायदा लागू होणार. एकवीस दिवसात बलात्काराला फाशी होणार. शेतमालाला हमीभाव मिळणार आणि पीक कर्ज देखील माफ होणार. शेतकऱ्यांचं वीज बिल माफ होणार. येत्या आठवड्याभरात पंचवीस लाख बेरोजगारांना नोकऱ्या मिळणार. पेट्रोल डिझेल स्वस्त झाल्याने सगळीकडे स्वस्ताई. बंद पडलेल्या मराठी शाळा पुन्हा सुरू होणार. एक एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी शिवस्मारक व भीमस्मारकाचे उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार. ईडी, सीबीआय यांचा धाक दाखवून नेते फोडणार नाही असा फडणवीसांचा शब्द. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या वाचाळवीरांच्या मुसक्या आवळणार. भाजपाने मागितली माफी. महाराष्ट्रातून पळवलेले सर्व उद्योग परत पाठवणार. हे सगळं खरं वाटतंय ना? पण
अप्रैल फूल बनाया, अप्रैल फूल बनाया, अप्रैल फूल बनाया.